नागपूरमध्ये घातपाताची शक्यता वर्तवण्यात आली आणि गुप्तचर यंत्रणांकडून तसा हाय अलर्ट दिलाय. सूत्रांकडून माहिती कळतीये. जैश ए मोहम्मदकडून घातपाताचा धोका असल्याचं सूत्रांकडून कळतंय. विधिमंडळासह संघ मुख्यालयाच्या सुरक्षिततेमध्ये त्यामुळे वाढ केली आहे. शहरातल्या धार्मिक ठिकाणं, गर्दीच्या जागांवर पोलिसांचं विशेष लक्ष असणार आहे आणि संवेदनशील परिसरामध्ये सीसीटीव्हीची नजर असेल, ड्रोन कॅमेऱ्याद्वारेही नजर ठेवली जाणार आहे. उपराजधानी नागपूरमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा आता तैनात केलाय. मुख्य स्थळांची बॉम्बशोधक नाशक पथकाकडून सखोल तपासणी केली जाते आहे. शहरात एसआरपीएफच्या पाच तुकड्या आहेत. होमगार्डसह एकूण दहा हजारांवर police सध्या तैनात करण्यात आलेले आहेत. आजपासून हिवाळी अधिवेशनालाही सुरुवात होती आहे आणि त्यामुळे सुरक्षा रक्षामध्ये आणखी वाढ केलेली आहे, सुरक्षिततेत वाढ केली आहे. उपराजधानी नागपूरमध्ये घातपाताची शक्यता आहे आणि या संदर्भात आमचे प्रतिनिधी अमर काळे आपल्याला माहिती देण्यासाठी थेट नागपूरमधून सध्या आपल्या संपर्कात आहेत. अमर, नागपूरमध्ये सुरक्षितता वाढवण्यात आलेली आहे, अनेक महत्त्वाची कारणं आहेत. खरं तर आज हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये, मात्र घातपाताची शक्यता गुप्तचर यंत्रणांकडून दिल्यानं हाय अलर्ट दिसतोय. तुझ्या मागे सुद्धा मोठ्या प्रमाणात police बंदोबस्त आहे, काय नेमकी माहिती आहे?
अनुपमा, मी थेट दृश्य दाखवतो. हे विधिमंडळाचं एंट्री गेट आहे आणि तिथली ही संपूर्ण सुरक्षा व्यवस्था आपण पाहतोय. खरं तर सातत्याने नागपुरात अलर्ट येत असतात, पण आता हिवाळी अधिवेशन आहे. पूर्ण राज्य सरकार, विरोधी पक्षनेते, सर्व प्रमुख नेते राज्यातील आज नागपुरात आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि याचबरोबर संघ मुख्यालय सुद्धा नागपुरात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर ही सगळी सुरक्षा व्यवस्था आहे. आपण बघू शकतो डॉग स्क्वॉड सुद्धा इथे सतत फिरताना दिसत आहे. इथे सर्व चेकिंग करण्यात येत आहे. विशेष असे सगळे पथक इथे तैनात करण्यात आले आणि याशिवाय तब्बल आठ ते दहा हजार police कर्मचारी संपूर्णपणे नागपूर शहरात तैनात करण्यात आली. हिवाळी अधिवेशन आहे, अनेक मोर्चे सुद्धा येऊन धडकत असतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर ए आयची सुद्धा मदत घेण्यात येते आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुप्तचर यंत्रणांकडून जे हाय अलर्ट देण्यात आलेलं आहे ते अति अति सतर्कतेचा हा संपूर्ण इशारा आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर ही सुरक्षा व्यवस्था प्रचंड प्रमाणात वाढवण्यात आली आहे. प्रत्येक गोष्टीची कसून चौकशी करण्यात येत आहे. येणाऱ्या जाणारा आतमध्ये प्रत्येक माणसाच्या बॅग्स असो किंवा लहान सहानशी गोष्ट ती सुद्धा करण्यात येत आहे. आणि किंबहुना विधिमंडळाचा संपूर्ण दोन किलोमीटरचा परिसर आहे तो तर अक्षरशः छावणीचं स्वरूप आहे. प्रत्येक गोष्टीची अगदी बारकाईने तपासणी होत आहे. ह्या सगळा जो इशारा जो देण्यात आला आहे, दहशतवादी संघटनांकडून जो धोका आहे, घातपाताची शक्यता आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर हा सतर्कतेचा इशारा आहे आणि त्यामुळे नागपूर police पण सतर्क झाले आणि विविध सुरक्षा यंत्रणा सुद्धा संपूर्ण सतर्क झाल्या आहे आणि सुरक्षा व्यवस्थेत प्रचंड अशी वाढ करण्यात आलेली आहे.
निश्चितच अमर, धन्यवाद दिलेले या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. वेळोवेळी आढावा घेत राहूया, आणखी सविस्तर चर्चा करूया. धन्यवाद तुर्तास. अमर काळे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.